स्वारगेट बस स्थानकावरील लैंगिक अत्याचार प्रकरण राज्यात सध्या तापल्याचं पाहायला मिळतंय. आरोपी दत्ता गाडे तरुणीवरती अत्याचार केल्यानंतर फरार झाला होता. तो आपल्या गावाला पळून गेल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. यानंतर पोलिसांचा तपास सुरू होता. आरोपीच्या शोधासाठी गुन्हे शाखेचे पथक, स्वारगेट पोलिसांचे पथक यासह पाचशे पोलीस अधिकारी कर्मचारी गेल्या तीन दिवसांपासून गुनाट गावात होते. त्यांच्यासोबत गावकरी सुद्धा या सर्च ऑपरेशनमध्ये उतरले होते. चारशे ते पाचशे ग्रामस्थांच्या वतीनं चांगला पाठिंबा या सर्च ऑपरेशनला मिळाला होता. दत्ता गाडे सत्तर तासांपासून पोलिसांना गुंगारा देत होता. मात्र अखेर शुक्रवारी मध्यरात्री दीड वाजता पोलिसांनी त्याला जेरबंद केलं. शिरूर तालुक्यातील गुनाट गावातील कॅनॉलमध्ये तो लपला होता. स्वारगेट पोलिसांच्या तपास पथकानं आणि ग्रामस्थांनी त्याला पकडलं आणि आज त्याला पुण्यातील शिवाजीनगर कोर्टामध्ये हजर करण्यात येणार आहे. मात्र आता आरोपीला पकडल्यावरून ग्रामस्थ आणि पोलिसांमध्ये श्रेयवादाची लढाई सुरू झाली आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे ते आपण या व्हिडिओतून जाणून घेणारच आहोत, परंतु त्याआधी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपली ई सकाळ ही वेबसाईट देशातील पहिली मराठी वेबसाईट बनली आहे. त्यामुळे आता राष्ट्रीय घडामोडींसाठी, ब्रेकिंग न्यूजसाठी ई सकाळच्या वेबसाईटला भेट द्यायला मात्र विसरू नका. आता येऊयात मुद्द्यावरती. तर स्वारगेट बस स्थानकातील अत्याचार प्रकरणातील आरोपी दत्ता गाडे याला जेरबंद करण्यात आलं. प्राध्यापक गणेश गव्हाणे यांनी आरोपीला प्रथम पकडला असल्याचा दावा ग्रामस्थ करतायत. प्राध्यापक गव्हाणे यांनी सर्व माहिती पोलिसांना दिली होती आणि पकडण्यासाठी मदत केली असं ग्रामस्थांचं आणि गव्हाणे यांचं म्हणणं आहे. साम टीव्हीच्या वृत्तानुसार प्राध्यापक गणेश गव्हाणे, साईनाथ वळू यांच्यासह इतर काही ग्रामस्थांनी आरोपीला पकडल्याचा दावा गणेश गव्हाणे यांनी केला. आरोपीला पकडल्यानंतर काही पोलिसांनी माझ्याकडून आरोपीला हिसकावून घेतल्याचा दावा गव्हाणे यांनी केला. आरोपीला पकडल्यानंतर त्याची माहिती गुन्हे शाखेच्या काही पोलीस आणि अधिकाऱ्यांना दिली होती असा गव्हाणे यांनी दावा केला. गुनाट गावातील जीपीएस क्रिकेट ग्राउंड येथील चंदनवस्तीच्या परिसरात आरोपी होता. तिथे त्याला पकडल्याचा गव्हाणे यांनी दावा केला. आरोपी दत्ता गाडेला पकडण्यावरून आणि ताब्यात घेण्यावरून ट्विस्ट निर्माण झालाय. Pune Police आणि ग्रामस्थात श्रेयवादाची लढाई सुरू झाली आहे. पुण्यात बस स्थानकात युवतीवरती अत्याचार करणारा आरोपी दत्तात्रय गाडे याची माहिती देणाऱ्यास पुणे पोलिसांनी एक लाख रुपयांचं बक्षीस जाहीर केलं होतं. आरोपीला पकडल्यानंतर आता ग्रामस्थ आणि पोलिसांमध्ये श्रेयवाद सुरू झालाय. दरम्यान दत्ता गाडेच्या अटकेनंतर एक लाखांचं बक्षीस कोणाला मिळणार याबाबत पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी स्पष्टीकरण देताना म्हटलं, ज्या व्यक्तीनं ट्रिगर माहिती दिली म्हणजेच शेवटची माहिती दिली त्याला एक लाख रुपयांचं बक्षीस दिलं जाईल, तसेच संपूर्ण ग्रामस्थांचा सत्कार केला जाईल असं देखील अमितेश कुमार यांनी म्हटलं. यावेळी त्यांनी गुनाट गावातील ग्रामस्थांचेही आभार मानल्याचं पाहायला मिळते. दरम्यान आता दत्ता गाडेला कोर्टात हजर केल्यानंतर पोलीस तपासामध्ये काय समोर येते हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तरी या संपूर्ण प्रकरणाविषयी तुमचं मत काय आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.